Mumbai Ahmedabad high speed rail प्रकल्पासंदर्भात एक मोठी अपडेट समोर आले आहे. रेल्वेमंत्री Ashwini Vaishnaw यांनी अलीकडेच या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या नव्या वेळापत्रकाची घोषणा केली आहे. गुजरातमधील भाग म्हणजेच वापी ते साबरमती डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे, तर संपूर्ण लाईन मुंबई ते साबरमती हाय स्पीड कॉरिडॉर डिसेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत तयार होईल. आता पाहूया प्रगतीचा आढावा. गुजरातमध्ये काम सर्वात जलद गतीने सुरू आहे. अहमदाबादमधील साबरमती नदीवर छत्तीस मीटर उंच आणि चारशे ऐंशी मीटर लांब पूल तयार केला जात आहे, जो स्वतःमध्ये एक अभियांत्रिकी चमत्कार मानला जातो. या पुलासाठी आठ मोठे सर्क्युलर पियर्स तयार करण्यात आले आहेत. हा पूल बॅलन्स्ड कॅन्टिलिव्हर मेथड वापरून बांधला जात आहे. ही पद्धत लांब पुलांसाठी एक प्रगत तंत्र मानली जाते. या पुलाची उंची इतकी असेल की तो विद्यमान फ्लायओव्हर्स आणि रेल्वे लाईन्सच्या वरून जाऊ शकेल. या संपूर्ण प्रकल्पाचा अंदाजे खर्च एक पूर्णांक आठ शतांश लाख कोटी रुपये आहे. त्यापैकी एक्क्याऐंशी टक्के निधी Japan International Cooperation Agency J I C A मार्फत दिला जात आहे. उर्वरित खर्च भारत सरकार आणि महाराष्ट्र व गुजरात राज्य सरकार एकत्र मिळून करत आहेत. आता महाराष्ट्रातील प्रगतीबाबत बोलायचं झालं तर येथेही कामाला आता वेग आला आहे. ठाणे, विरार आणि बोईसर येथे उन्नत स्थानकांचे बांधकाम सुरू आहे. या दरम्यान सर्वात मोठी उपलब्धी म्हणजे दोन पूर्णांक सात दशांश किलोमीटर लांब बोगद्याचे यशस्वी बांधकाम, जो बी के सी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सपासून शिलफाटापर्यंत जातो. हा बोगदा New Austrian Tunnelling Method N A T M वापरून तयार करण्यात आला आहे आणि तो एकवीस किलोमीटर लांब भुयारी व समुद्राखालून जाणाऱ्या बोगद्याचा भाग आहे, ज्यातील सात किलोमीटरचा भाग ठाणे खाडीखालून जाणार आहे. बी के सी स्थानकाची सुमारे ऐंशी टक्के खोदकाम पूर्ण झाले आहे आणि आता बेस स्लॅब कास्टिंग सुरू करण्यात आले आहे. आतापर्यंत संपूर्ण प्रकल्पात सुमारे तीनशे ब्याण्णव किलोमीटर पियर कन्स्ट्रक्शन आणि तीनशे आठ किलोमीटर गर्डर लॉन्चिंग पूर्ण झाली आहे.
प्रत्येक घडामोड एक मिनिटात मराठीत खास पाहत रहा.